हाय, नमस्कार, स्वागत आहे आपलं तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं. आणि आज मी काय शेतात नाही गेले. सकाळी यांनी कोथिंबीर काढून आणली आणि त्यांनी विकायला पण नेली आणि बाकीचे गिरीस काढायला दळण वगैरे करायचं होतं, तर त्यासाठी नाही गेले मी. आणि महत्त्वाचं म्हणजे थोडंसं इथं प्रॉब्लेम झाला. इथं आमच्या वस्तीला ज्या तेजू शिवम तुम्हाला दाखवलेच होते, माझ्या मुलीचं मित्रमैत्रिणी होते, त्यांची आजी एक्सपायर झाली, तर त्यासाठी आज शॉर्ट पण नाही काढले आणि काहीच नाही. तर लाईव्ह घेऊया आपण संध्याकाळी. आपण तुम्हाला सांगावं म्हटलं, कारण आज व्हिडिओ नाही आले तर काही लोक म्हणतात ना का नाही व्हिडिओ आले, तर दा सांगावं म्हणलं. तर इथं खूप वाईट गोष्ट घडली, कारण त्यांची सगळी मुलं लहानच आहेत आणि घरी पण खूप त्यांच्या असा पसारा आहे आणि ते चा चांगलेच होते, चालता बोलताच असं झालं वाईट त्यांचं. त्याच्यामुळे काय आज व्हिडिओ काढायला जमले नाहीत मला. त्याच्यामुळं म्हणलं मग असंच तुम्हाला सांगावं तरी कामं नाही काढले का नाही ते, त्याच्यामुळं म्हटलं मग काढा थोडासा. नाही तर पोरांचा चाललाय खेळ, त्यांना काय कळतंय, त्यांची पण अशीच मुलं आहे ती लहान लहान आणि खेळतच होती, त्यांना काहीच कळत नव्हतं. एक मोठी मुलगी आहे त्यांची, तर ते रडत होती, म्हणजे आता तिला कळत होतं थोडंसं, ह्यांना काहीच कळत नाही आहे. तर खूप कालवा चालला होता सकाळपासून, रडारडी ही, त्याच्यामुळं नाही काढला. तर आज येतोय का नाही व्हिडिओ त्याची शंकाच आहे. तर प्लीज जे आहेत आपले ते व्हिडिओ बघा, त्याच्यामुळं नाही काढला. म्हणताना अजून का नाही काढला तर बाय बाय.